नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपल्याला डे 14 एक्सरसाइज सॉल्व करायचा आहे. पहिला प्रश्न, ट्रायंगल काढायचा आहे आपल्याला. तीन साईड्सचं मेजरमेंट दिलेलं आहे, तर आपल्याला ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करायचा आहे. पहा, ट्रायंगल STU काढायचा आहे. ST side 6 centimetre आहे. सर्वप्रथम आपण ST side काढून घेऊ. पहा, तीनही साईड काढायचे आहेत आपल्याला. एक साईड सर्वात मोठी जी आहे ती आपण बेस म्हणून घेऊ, 6 सेंटीमीटर आहे. मी पेनाचा वापर करत आहे, तुम्ही पेन्सिलचा वापर करा, कारण व्हिडिओमध्ये क्लिअर दिसण्यासाठी मी पेनाचा वापर करत आहे. पहा, 6 सेंटीमीटर साईड काढलेली आपण. ST, S आणि T हे दोन पॉईंट आपण इंडिकेट करू. तर आता TU 4.5 centimetre आहे. कंपासमध्ये आपल्याला 4.5 सेंटीमीटर डिस्टन्स घ्यायचा आहे. 4.5 हे कंपासमध्ये डिस्टन्स घेतलेलं आहे आपण. तर आपल्याला TU आहे म्हणजे टीवर हा पॉईंट ठेवायचा आहे आणि आर्क करायचा आहे. नंतर आपल्याला SU 5 आहे. पहा, SU ही साईड 5 सेंटीमीटर काढायची आहे, त्यासाठी आपण कंपासमध्ये 5 सेंटीमीटर डिस्टन्स घेऊ. पहा, हे 5 सेंटीमीटर डिस्टन्स आपण कंपासमध्ये घेतलेला आहे. तर आता SU म्हणजे हा पॉईंट आपण येथे एसवर पॉईंट ठेवून येथे आर्क करणार. हे दोन्ही आर्क ज्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत आहेत तो पॉईंट म्हणजे आपला यू असणार आहे. तर आता SU join करून घेऊ आणि TU join करून घेऊ. पहा, ST हे डिस्टन्स आपण 6 सेंटीमीटर घेतलेलं आहे, TU हे डिस्टन्स 4.5 सेंटीमीटर घेतलेलं आहे आणि SU हे डिस्टन्स 5 सेंटीमीटर घेतलेलं आहे. पहा, याप्रमाणे ट्रायंगल कन्स्ट्रक्ट होईल. पहा, दुसरा प्रश्न, येथे आपल्याला ट्रायंगल DEF काढायचा आहे. DE ही साईड दिलेली आहे 5.5 सेंटीमीटर, ई पॉईंटवर अँगल आहे 70 डिग्रीचा आणि एका साईडचं मेजरमेंट 6.3 दिलेलं आहे. तर आपल्याला ट्रायंगल DEF काढायचा आहे. पहा, येथे आपल्याला ई अँगल दिलेला आहे. बेसला ही साईड घेतली तरी चालेल किंवा ही घेतली तरी चालेल. आपण मोठी जी आहे ती घेऊ. EF ही साईड 6.3 आहे. पहा, EF 6.3, 6.3 आपण EF ही साईड घेतलेली आहे. EF हे डिस्टन्स आहे 6.3 सेंटीमीटर. आता ई पॉईंटवर अँगल आहे आपल्याला 70 डिग्रीचा, बरोबर आहे. पहा, हा पॉईंट आपण ह्या ई पॉईंटला मॅच करणार हा, आणि ही स्ट्रेट लाईन या लाईनला मॅच करणार. 70 डिग्रीचा अँगल पाहिजे, तर इकडून आपण काउंटिंग करणार 0, 10, 20, 30, 40 हे 70 आहेत. पहा, 70चा अँगल हा आपण रे एक्सटेंड करून घेऊ.
ही साईड काढली आपण, अँगल पण काढलेला आहे. हा अँगल 70 डिग्रीचा आहे. आता DE 5.5 आहे. पहा, DE म्हणजे ई पॉईंट हा आहे, तर डी आपला या लाईनवर आहे, बरोबर आहे. परंतु 5.5 सेंटीमीटर आहे. कंपासमध्ये आपण डिस्टन्स घेणार 5.5 सेंटीमीटर. पहा, 5.5 सेंटीमीटर डिस्टन्स घेऊ. हे डिस्टन्स घेतलेलं आहे आपण कंपासमध्ये. तर ई पॉईंटवरून आपण या रेवर मार्किंग करणार. हा पॉईंट मिळतोय आपल्याला, तो पॉईंट आपला डी असेल. आता DF join करून घेऊ, म्हणजे आपला रिक्वायर्ड ट्रायंगल झालेला आहे. हे डिस्टन्स 5.5 सेंटीमीटर आहे. तिसरा प्रश्न, ट्रायंगल PQR काढायचा आहे. PR ही साईड दिलेली आहे, P पॉईंटवर अँगल दिलेला आहे आणि R पॉईंटवर अँगल दिलेला आहे. PR ही साईड आपण काढून घेऊ, 7 सेंटीमीटर आहे. पहा, स्केलच्या साहाय्याने आपल्याला 7 सेंटीमीटर साईड काढायची आहे. मी पेनाचा वापर करत आहे, तुम्ही पेन्सिलचा वापर करा. पहा, 7 centimetre from 0 to 7. PR हा पॉईंट P आणि हा पॉईंट R, 7 centimetre. P पॉईंटवर 40 डिग्रीचा अँगल काढू. पहा, 0, 10, 20, 30 आणि 40 हा पॉईंट येईल. तो पॉईंट आणि P point आपण एक्सटेंड करून घेऊ, म्हणजे रे तयार होईल एक. पहा, हा अँगल झालेला आहे 40 डिग्रीचा. आता R पॉईंटवर 75 डिग्रीचा अँगल आहे. या R पॉईंटवर आपल्याला 75चा अँगल काढायचा आहे. हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आपल्याला R पॉईंटवर ठेवायचा आहे आणि ही जी होरिझॉन्टल लाईन आहे ती बरोबर या होरिझॉन्टल लाईनला मॅच करायची आहे. पहा, या साईडनं काउंटिंग करायची, 0, 10, 20, 30, आपल्याला 75 पाहिजे. हे 70 आहेत आणि ह्या पुढच्या 5 लाईन्स म्हणजे 75 होईल, बरोबर आहे. हा पॉईंट मिळतोय. आता R point आणि तो पॉईंट आपण जॉईन करून घेऊ आणि थोडा वाढवून घेऊ, म्हणजे रे तयार होईल. पहा, हा अँगल काढलेला आहे आपण 75 डिग्रीचा. ट्रायंगल PQR आहे, PR म्हणजे हा पॉईंट Q आहे. याप्रमाणे ट्रायंगल आपला कन्स्ट्रक्ट झालेला आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, draw any angle ABC. एक अँगल काढायचा आहे, त्याचं मेजरमेंट काही नाही, कोणत्याही मापाचा काढायचा आहे. समजा हा अँगल आपण काढलेला आहे, किती काढलेला आहे आपल्याला माहिती नाही. पहा, याप्रमाणे अँगल आपण काढलेला आहे. सपोज हा अँगल ABC आहे.
हा अँगल ABC काढला. आता ABC angle आपण काढलेला आहे. कन्स्ट्रक्ट अनदर अँगल, एक दुसरा एक अँगल काढायचा PQR congruent to angle ABC. दुसरा अँगल आपल्याला PQR काढायचा आहे, परंतु या ABCला कॉन्ग्रंट काढायचा आहे, म्हणजे ABCचं जे मेजरमेंट असेल तेच PQRचं पाहिजे. परंतु कंडिशन काय आहे? विदाऊट युजिंग प्रोट्रॅक्टर, म्हणजे आपल्याला याचा वापर करायचा नाही आहे. आपण काय करणार, हा अँगल काउंट करणार. हा किती आहे? सपोज हा अँगल 38चा आहे, तर येथे आपल्याला 38चा अँगल काढता येईल, परंतु असं करायचं नाही आहे, कारण कंडिशन काय आहे? विदाऊट युजिंग प्रोट्रॅक्टर, याचा वापर करायचा नाही आपल्याला. तर आपण काय करणार, कसा अँगल काढणार पहा. सर्वप्रथम आपण एक लाईन काढून घेऊ. पहा, येथे आपण लाईन काढलेली आहे, ही लाईन काढली म्हणजे हा एक रे झालेला आहे, बरोबर आहे. अँगल PQR काढायचा आहे, म्हणजे हा पॉईंट Q घेऊ आपण, तर पुढचा पॉईंट R असेल, बरोबर आहे. आता Q पॉईंटवर आपल्याला एवढाच अँगल काढायचा आहे, B एवढा. तर आपण काय करणार पहा, आता एक सुटेबल डिस्टन्स घ्यायचं आहे कंपासमध्ये, जास्त जास्तही घ्यायचं नाही, एकदम कमी घ्यायचं नाही, असं थोडं असं डिस्टन्स एवढं घ्यायचं आपल्याला. आणि इथे असा आर्क करायचा, असा आर्क केला, B पॉईंटवरून केलेला आहे, त्याप्रमाणे आपण डिस्टन्स न हलू देता कंपासमधील तसाच आर्क आपण Q पॉईंटवरून करणार. पहा, या लाईनला तो आर्क इंटरसेक्ट झालेला पाहिजे. आता काय करायचं आपल्याला, पहा या दोन पॉईंटमधील डिस्टन्स काउंट करायचे. आता कंपासमध्ये आपण डिस्टन्स घेणार ह्या दोन पॉईंटचं. पहा, हे आर्कचे दोन पॉईंट, हे डिस्टन्स आपण कंपासमध्ये घेतलेलं आहे, बरोबर आहे. पहा, हे किती डिस्टन्स आहे, एवढं आहे, बरोबर आहे. तर आता डिस्टन्स न हलू देता या पॉईंटवरून काय करणार आपण, येथे आर्क करणार. पहा, हा पॉईंट मिळतोय आपल्याला, हा पॉईंट आणि Q point आपण वाढवून घेऊ. हा पॉईंट आणि Q point आपल्याला एक्सटेंड करून घ्यायचा आहे. पहा, हा जो अँगल आहे तेवढाच अँगल आपण येथे काढलेला आहे, म्हणजे याचं मेजरमेंट आणि याचं मेजरमेंट इक्वल आहेत, हे दोन अँगल कॉन्ग्रंट आहेत. सपोज हा अँगल PQR आहे. पहा, पाचवा प्रश्न, येथे आपल्याला सेगमेंट MN काढायचा आहे 6.5 सेंटीमीटरचा. पहा, याप्रमाणे आपण सेगमेंट जर काढला 6.5चा MN, ही लेंथ आपल्याला 6.5 सेंटीमीटर सांगितलेली आहे. आणि डिवाइड इन the ratio, हा सेगमेंट आपल्याला डिवाइड करायचा आहे. रेशो कसा पाहिजे, 3:2 पाहिजे. पहा, 3:2 हा रेशो पाहिजे, म्हणजे एकूण किती पार्ट करायचे आहेत आपल्याला या सेगमेंटचे, 5 पार्ट करायचे आहेत. पहा, 3 + 2 हे काय होतील? 5 पार्ट, म्हणजे याची आपण इक्वल 5 पार्ट करणार. पहा, सपोज हा 1 2 3 4 आणि 5 पार्ट इक्वल केले तर आपल्याला डिवाइड कसा करायचा आहे? 3:2, म्हणजे हा 1 पार्ट, हा 2 आणि हा थर्ड, म्हणजे या प्रमाणात आपल्याला डिवाइड करायचा आहे. हा सेगमेंट या प्रमाणात डिवाइड करायचा आपल्याला, म्हणजे एक पार्ट एवढा घ्यायचा आहे आपल्याला आणि दुसरा पार्ट एवढा घ्यायचा आहे. म्हणजे हे 3 पार्ट इक्वल आहेत म्हणजे 3 आणि हे 2 पार्ट इक्वल आहेत म्हणजे 2. म्हणजे हा जो पॉईंट असेल, सपोज हा क्यू पॉईंट, हा क्यू पॉईंट जो असेल ना तो ह्या सेगमेंटला काय करेल? 3:2 या रेशोमध्ये डिवाइड करेल. तर हे कन्स्ट्रक्शन कसं करायचं ते आपण समजून घेऊ. पहा, सर्वप्रथम आपण काय करणार, एक सेगमेंट काढणार MN, त्याची लेंथ आहे 6.5 सेंटीमीटर. पहा, एक सेगमेंट काढलेला आहे आपण 6.5 सेंटीमीटर MN, ही लेंथ काढली आपण 6.5 सेंटीमीटर, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या M पॉईंटवर एक ॲक्यूट अँगल काढायचा आहे, म्हणजे 90 डिग्रीपेक्षा कमी काढायचा आहे. पहा, या रेला 90पेक्षा कमी अँगल, हा असा आपण स्ट्रेट काढला तर हा 90चा होईल, बरोबर आहे. त्यापेक्षा कमी पाहिजे आपल्याला, म्हणजे ॲक्यूट अँगल 90पेक्षा कमी. सपोज हा अँगल काढला आपण, हा ॲक्यूट अँगल काढला आपण, बरोबर आहे. आपल्याला हा सेगमेंट डिवाइड करायचा आहे 3:2, 3:2 म्हणजे काय होईल, 3 + 2 म्हणजे 5 इक्वल पार्ट करायचे आहेत. त्यापैकी आपल्याला 3 पार्ट वेगळे आणि 2 पार्ट वेगळे या प्रमाणात आपल्याला डिवाइड करायचे आहे त्या सेगमेंटला. तर आता पहा, आता आपल्याला 5 पार्ट करायचे आहेत एकूण, बरोबर आहे. त्यामुळे आपण काय करू, कंपासमध्ये एक डिस्टन्स घ्यायचा आपल्याला, सुटेबल डिस्टन्स. पहा, फारच जास्त घ्यायचं नाही, फारच कमी घ्यायचं नाही, एवढं घेतलं तरी चालेल. आपल्याला 5 इक्वल पार्ट करायचे आहेत. आपल्याला ॲक्च्युअल काय करायचं आहे, या लाईनचे 5 करायचे आहेत, परंतु असे आपल्याला ॲक्युरेट करता येणार नाहीत. त्यासाठी आपण टेक्निक काय करतोय, या रेवर 5 इक्वल पार्ट करायचे आहेत आपल्याला. पहा, हा 1, हा 2, 3, हे डिस्टन्स बदलू द्यायचं नाही. डिस्टन्स जर बदललं तर पार्ट लहान मोठे होतील आपले, बरोबर आहे. 1 2 3 4 आणि हा 5. हा यम आहे म्हणजे हा M1 घेऊ आपण, हा M2, हा M3 point होईल, हा M4 आणि हा M5. पहा, हा जो शेवटचा पॉईंट आहे M5 आणि N point, हे आपण जॉईन करून घेणार. हे जॉईन करून घेऊ आपण. पहा, हे दोन आपण पॉईंट जॉईन करून घेतले. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहा 3:2 म्हणजे तिसरा पार्ट 1 2 3 हा पॉईंट हा या पॉईंटजवळ येथे जो अँगल आहे तोच अँगल येथे तयार करायचा आपल्याला, प्रोटेक्टर न वापरता. पहा, येथे जो अँगल आहे, हा जो अँगल आहे तोच अँगल आपल्याला ह्या येथे तयार करायचा आहे. येथे का नाही करायचा आपल्याला? कारण आपल्याला जर 2:3 असेल तर आपण काय केलं असतं, येथे अँगल केला असता. 1:4 असेल तर आपण काय केलं असतं, येथे अँगल केला असता. आपल्याला काय पाहिजे, 3:2 पाहिजे, बरोबर आहे, 3:2. त्यामुळे आपण काय करणार, तिसरा पॉईंट म्हणजे हा येईल, बरोबर आहे, पहिला, दुसरा, तिसरा. येथे आपल्याला अँगल तयार करायचा आहे. कोणता? हा जो अँगल आहे तोच येथे काढायचा आहे. तो कसा काढणार आपण? यापूर्वीच्या चौथ्या प्रश्नामध्ये आपण ABC अँगलला PQR angle काढलेला आहे, बरोबर आहे, कॉन्ग्रंट. तीच प्रोसेस येथे करायची आपल्याला. पहा, येथे आर्क करणार आपण, सुटेबल डिस्टन्स घेतलेलं आहे, येथे आर्क केला, बरोबर आहे. येथे जो आर्क केला या पॉईंटवरून M5वरून, त्याप्रमाणे ह्या M3वरून आपण असा आर्क करणार, असा आर्क केलेला आहे, बरोबर आहे. आता ह्या दोन पॉईंटमधील डिस्टन्स किती काउंट करायचं आपल्याला. पहा, या दोन पॉईंटमधील डिस्टन्स एवढा आहे. पहा, हे डिस्टन्स किती आहे काउंट करू आपण, हे डिस्टन्स एवढं आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आर्क आलेला आहे, आर्क येथे जो टच झालेला आहे त्या पॉईंटवर ठेवून येथे आपल्याला आर्क काढायचा आहे. पहा, येथे आर्क काढला आपण. तर आता काय करायचं आपल्याला, हा पॉईंट आणि हा इंटरसेक्शन पॉईंट आर्कचा तो आपल्याला जॉईंट करायचा आहे आणि पुढे वाढून घ्यायचा आहे. जॉईंट केला, पुढे वाढून घेतला तर आपल्या MN सेगमेंटला टच होतोय, बरोबर आहे. येथे टच झालेला आहे म्हणजे काय झालेलं आहे, या दोन लाईन पॅरलल झालेल्या आहेत, बरोबर आहे. येथे जो अँगल आहे तोच अँगल येथे काढलेला आहे आपण, म्हणजे हे करस्पॉन्डिंग अँगल झालेले आहेत. पहा, हा पहिला पार्ट, हा दुसरा पार्ट होईल, याला पॅरलल लाईन काढले आपण तर हा पहिला पार्ट होईल, हा दुसरा पार्ट, हा तिसरा पार्ट, म्हणजे हे डिस्टन्स किती आहे, 3:2 आहे. पहा, हे जर 30 असेल तर हे 20 असेल. याप्रमाणे आपण हा सेगमेंट MN segment आपण 3:2 या रेशोमध्ये डिवाईड केलेला आहे. येथे आपण पॉईंट घेतला आपण सपोज P point, तर MP upon PN हे काय असेल, 3/2 असेल. म्हणजे MN segment आपण MP upon PN या रेशोमध्ये डिवाईड केलेला आहे, बरोबर आहे. आणि तो रेशो कसा आहे, 3:2 आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.